प्रहार जनशक्ती पक्ष चंदगड तालुका अध्यक्षपदी नारायण बालापगोळ तर जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी किरण काळे यांची निवड. पाच जुलै दिव्यांग मंत्रालयाचे जनक व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या वतीने कोल्हापूर येथे वृक्षवाटप, वृक्षारोपण व नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी चंदगड तालुक्यातून न्यायनिवाडा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून जाणारे व सर्वसामान्यांची कामे मार्गी लावणारे माननीय श्री नारायण बालापगोळ यांची प्रहार जनशक्ती पक्ष चंदगड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीने संपूर्ण चंदगड तालुक्यात आनंदाची लाट पसरली असून श्री नारायण बालापगोळ यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रचार करणारे श्री किरण काळे यांची कोल्हापूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख या पदावर नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या निवडीने प्रहार जनशक्ती पक्षात आनंदाचे वातावरण पसरले असून त्यांना प्रहार जनशक्तीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होत असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहेत. तसेच सदर निवड कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या हस्ते निवडपत्र देऊन प्रमाणित करण्यात आले. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष श्री आशिष शिंदे, कार्याध्यक्ष श्री विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादा सोसुतार, जिल्हा समन्वयक सागर कांबळे, जिल्हा सरचिटणीस आदित्य कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, शहर अध्यक्ष उत्तम कुराडे, शहर समन्वयक बशीर अत्तार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही कोल्हापूरमध्ये वृक्षारोपणाचा प्रारंभ करत आहे. त्यानिमित्तानं आज काही झाडांचा आम्ही वाटप करत आहे. तसेच काही ठिकाणी आमची केळी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे वाढदिवसाच्या धर्तीवर आम्ही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करत आहे. चंदगड तालुका अध्यक्षपदी बालागोळ यांची नियुक्ती करत आहे आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी आम्ही किरण काळे यांची नियुक्ती करत आहे, कोल्हापूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख या पदासाठी. धन्यवाद.